हॅलो एव्हरीवन, Neeta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे फणसाची भाजी. तर ही गावरान पद्धतमध्ये मी बनवणार आहे. तर फणस मी कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यातल्या बिया आणि गरे काढून घेतलेले आहेत आणि लहान लहान असं तुकडे करून घेतलेले आहे. आणि हे आहेत बिया, तर हे मी ठेचून लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत आणि छान असं वॉश करून पण घेतलेलं आहे. तर चला तर स्टार्ट करूया. तर मी एक कढई घेतलेली आहे, तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. तर मोहरी टाकलेली आहे फोडणीसाठी आणि टाकायचं आहे कढीपत्ता आपल्याला. तर कढीपत्ता आपण जास्तच वापरायचा आहे, जेणेकरून आपलं भाजी छान होईल, फ्लेवर छान येईल. आणि मिरची पण घातलेली आहे, कच्च्या मिरची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट किती पाहिजे त्याप्रमाणे मिरची वापरा आणि जास्तीत जास्त मिरचीच वापरून बनवा, मसाला वापरू नका, भाजी छान होते. तर कांदा घेतलेला आहे, जास्तच घेतलेला आहे मी, 4 कांदे घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत, ते पण घालून घेतले. आणि आता आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मला तर थोडंसं लालसर कलर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त फ्राय करायची काहीच गरज नाही आहे, तर आपल्याला लाईटलीच असं थोडेसे करून घ्यायचं आहे. तर आता आपण घालूया हळद पावडर आणि थोडं परतून पण घेऊया छान अशी. तर हळद पण आता घालून झालेली आहे. तर आता आपल्याला घालायचं आहे जे गरे, म्हणजे त्या फणसाचे जे गरे आणि बी आहे ते सर्व आतमध्ये आतमध्ये घालून घेऊया. आणि फणसाची क्वांटिटी जास्तच आहे, म्हणजे फुल फणसाचे गरे आहेत, तर मी जास्तच भाजी बनवत आहे. तर छान असं आता परतून घेऊया. आणि ह्या भाजीला जास्त पाणी वापरायचं नाही आहे, आपल्याला थोडंच पाणी वापरायचं आहे आणि जास्तीत जास्त थोडंच पाणी घालून आपल्याला वाफर बनवायचं आहे. म्हटलं तर एकदम स्लो ठेवायचं आहे आपल्याला फ्लेम आणि अधूनमधून ढवळत राहायचं आहे आपल्याला. आणि आता आपण वापरूया मीठ स्वादानुसार आणि पुन्हा एकदा छान असं परतून घेऊया. आणि आता छान असं झालेलं आहे. आता आपण पाणी घालून घेऊया. तर जास्त पाणी नाही वापरायचं आहे, थोडंच पाणी वापरायचं आहे. तर भाजी जास्त आहे पण मी पाणी थोडं वापरलेलं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला वाफर आता बनवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी लागणार नाही. तर छान असं परतून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. ही भाजी खरंच फार छान लागते, मला तर ही भाजी फार आवडते. दरवर्षी मी जास्तीत जास्त भाजी खाण्याचा प्रयत्न करते आणि बनवून खाते. ही भाजी मला फार आवडते आणि फार लागते भाजी. तुम्हाला जेवण पण नाही जेवायचं असेल तरी चालेल, नुसतं भाजी पण तुम्ही खाऊ शकता. तर मी खोबरं घालून घेतलेलं आहे आणि छान असं परतून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आपल्याला 5 मिनिटासाठी. तर छान मिक्स झालेला आहे.
आणि 5 मिनटं आपण वाफेवर ऐकूया. तर 5 मिनटं झालेली आहेत आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता भाजी आपली झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्कीच कमेंट करा आणि सांगा, जेणेकरून मला कळेल की माझी भाजी किंवा कुठची पण रेसिपी कशी असते वगैरे. तर मी जास्तीत जास्त ट्राय करेन बरं बनवण्याची. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.